स्वामी म्हणतात, आजचा हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही हा संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली चमत्कारी गोष्ट गमावू शकता. स्वामी म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही बोलणे हेच सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्यावर सोपवा आणि चिंतामुक्त व्हा. तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणूस तेव्हा मोठा होत नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर तो तेव्हा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. पेढा कसाही कुठलाही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरण कसेही कुठेही केले तरी ते स्वामीपर्यंत पोहोचतेच. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, पण तो कायम मुक्कामाला राहत नसतो. परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते. म्हणून हाताशी ऊन कधी जगायचं नसतं आणि रडत बसलो की दुनिया हसते हे कधी विसरायचं नसतं. आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण ब्रह्मांड नायकाचा आशीर्वादाचा हात आपल्या डोक्यावरती असणे खूप गरजेचे आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ आशीर्वाद घेता येईल तेवढे घ्या, तळतळात मात्र कुणाच्याही घेऊ नका. आपल्या सुखासाठी कुणाला दुखवू नका. आयुष्य जेव्हा तुम्हाला हसवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्माची फळ आहे. आणि आयुष्य जेव्हा रडवेल तेव्हा समजून जा की चांगली कर्म करण्याची वेळ आली आहे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, परंतु त्या संपणारे असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणी आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. आणि अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी एकही अडचण आयुष्यात राहणार नाही. माझ्या बाळा, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न ठेवता. कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. मला माहीत आहे सध्या तू किती कठीण प्रसंगांना तोंड देतो आहेस. हे दिवस सरतील, तुझे विश्वास ठेव.
तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्या पाठीशी. फक्त अंतरतेने हाक दे. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नकोस. प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नकोस. आणि स्वामी नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नकोस. तुला ही संधी मिळेल, उदास होऊ नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू हसू नकोस. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आम्हाला माहिती आहे की तू काय करतोय आणि काय करायचा विचार करतोय, आणि आम्हाला हे देखील माहिती आहे की तुझी काय इच्छा आहे आणि ते तू लवकर पूर्ण व्हावी अशी आमच्याशी रोज प्रार्थनाही करतोय. पण तू माझा व्हिडिओ पाहायला आला आहेस हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत. पण फक्त तू या आधी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. या चॅनेलला सबस्क्राईब कर. जर तू असं केलं तर त्यानंतर तू असं समजू नको की आता आपलं काम झालं. तसं नाही बाळ, तू फक्त आमच्यावर विश्वास ठेवून ऐकून तर बघ. तुला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जगात तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे शत्रू कोणीही असो, कितीही मोठा असो, कितीही बलवान असो, त्याला बिंदास सामोरे जायचे आणि आपला विजय हासिल करायचा. जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जाते आहे असं वाटत असेल तर लक्षात ठेवा की विमानालाही वर जाण्यासाठी वायाच्या विरुद्ध जावे लागते, ना की वायाच्या बरोबर जावे लागते. या जगाचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाही तर दुरूनच राम राम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचता नाही, खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख सुनी दाखवायचं नसतं, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखीन असायचं असतं. आवश्यकतेपेक्षा अधिक प्रामाणिक होण्याची गरज नाही. अधिक प्रामाणिक होणे आरोग्यदायी नाही, कारण लोक सरळ झाडाला फळिका कापतात. जोपर्यंत तुमचे शरीर निरोगी आहे तोपर्यंत तुमचा मृत्यू तुमच्यापासून दूर राहील. शक्य होईल तेवढे आपले प्राण वाचवण्याचा प्रयत्न करा. आपण गमावलेले मित्र, विवेक आणि पत्नी पुन्हा शोधू शकतो, परंतु एकदा आपले शरीर नष्ट झाले की आपण ते पुन्हा शोधू शकत नाही. उंच इमारतीवर कावळा बसलेले असेल तर त्याला गरुड म्हणून म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा आदरतेच्या गुणाद्वारे निश्चित केला जातो, परंतु त्याच्या उंची आणि त्याच्या स्थिती किंवा संपत्तीनुसार नाही.
कधीच कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्याला तुमच्यावर विश्वास आहे त्याला स्पष्टीकरणाची गरजच नाही. आणि ज्याला तुमच्यावर विश्वास नाही तो तुमचे स्पष्टीकरण स्वीकारणारच नाही. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. मोठ्या हत्तीला नियंत्रण करण्यासाठी एक लहान साखळी बस होते. अंधार काढून टाकण्यासाठी एक छोटासा दिवा खूप होतो. मोठ्या पर्वताला हलवण्यासाठी एक वीज पडणे बस होते. आपले शरीर, आकार आणि सौंदर्य महत्त्वाचे नाही, फक्त आपली शक्ती आणि आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. विश्वास ठेव, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. इतकंच किती आपल्याला दिसत नसतं. यशस्वी व्यक्ती म्हणजे तो जो सकाळी लवकर उठतो आणि आज कोणते काम करायचे आहे ते ठरवतो आणि रात्रीपर्यंत ती सर्व कामे किती त्रासानंतर पूर्ण करतो. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेले संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. ज्यावेळी तुमच्या समोर येणाऱ्या अडचणी थांबतील तेव्हा समजून जा की तुम्ही चुकीच्या मार्गावर चालत आहात. स्वतंत्र होण्याचे धाडस करा. तुमचे विचार जितके दूर जातील तितक्या लांब जाण्याचे धाडस करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील एक नवी दिशा प्राप्त होईल. उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. जर तुमचा मेंदू आणि मनामध्ये संघर्ष, निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडाला गोड फळ असतात त्यांच्यावरच लोक जास्त दगड मारतात. माणसाचे मोठेपण त्याने कितीही मोठी केली यावरून मोजता येत नाही. जे भांडल्यावर अधिक क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसावर केलेल्या प्रेम गमवायची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वायाच्या झुळक्याप्रमाणे येतात आणि जातात. पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू खुलवतात आणि अश्रू पुसतात. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाहीत. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जेव्हा ध्यान करायला बसता तेव्हा तुमच्या मनात असंख्य विचार येतात.
ध्यान तुम्हाला करता येत नाही, ध्यानात लक्ष लागत नाही, तर मग तुम्ही या दोन गोष्टी नक्की करा. अगदी सोप्या दोन गोष्टी आहेत. या दोन गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्ही आरामात ध्यान करू शकता. भक्तांनो, बरेच लोक सांगतात किंवा आपल्याला सांगितलं जातं की टेन्शन असेल, स्ट्रेस असेल, बीपीचा प्रॉब्लेम असेल किंवा अन्य काही प्रॉब्लेम असेल तर योगा करा, मेडिटेशन करा. आणि मेडिटेशन अर्थातच ध्यान म्हणजे आपण सोफ्यावर, बेडवर, जमिनीवर कुठेही बसून डोळे बंद करून शांत कोणताही विचार न करता ध्यान करायचं असतं. 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट जेवढा वेळ बसता येईल तेवढा वेळ करायचं असतं. पण बरेच लोक जेव्हा असं बसतात, डोळे बंद करून शांततेत कोणताही विचार न करता, अशा वेळेसच त्यांना त्यांच्या डोक्यात, त्यांच्या मनात असंख्य विचार येतात. भरपूर अनेक प्रकारचे विचार त्यांच्या मनात येतात आणि मग ध्यान सोडून ते तेच विचार करत बसतात. पण ध्यान काय असतं? ध्यान म्हणजे तुमच्या मनात कोणताही विचार येऊ नये. तुम्ही जे करतात त्याला बोलतात. आता मग हे विचार तुम्ही कसे दूर करू शकता? त्यासाठी दोन गोष्टी तुम्ही करू शकता. पहिली गोष्ट, तुम्ही ध्यान करायला बसल्यावर, डोळे बंद केल्यावर तुमच्या मनात जर विचार सुरू झाले, समजा तुम्ही कोणता तरी विचार करायला लागले, मग तुम्ही परत विचार करता, अरे मी तर विचार करतोय, अशा वेळेस काय करायचं? आपण डोळे बंद करून जेव्हा श्वास घेतो आणि श्वास सोडतो, त्यावेळेस जो श्वास निघतो, परत आपण श्वास घेतो, त्या क्रियेकडे लक्ष केंद्रित करा. की तुम्ही श्वास सोडला आणि श्वास घेत आहात, त्या गोष्टीकडे, त्या क्रियेकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा. म्हणजे विचार दुसरे येणारच नाहीत. आता ही झाली पहिली क्रिया, पहिला ऑप्शन, पहिलं काम. हे केलं तरी तुम्ही विचार न करता विचार तुमच्या मनात येणार नाहीत आणि आरामात तुम्ही ध्यान करू शकता. दुसरी गोष्ट ही अत्यंत सोपी आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ध्यान करायला बसता तेव्हा डोळे बंद करता, तेव्हा जर विचार येत असतील मनात, अगदी सोपी गोष्ट करा. ती म्हणजे स्वामींची मूर्ती कशी दिसते, स्वामी कसे दिसतात, स्वामी फोटोमध्ये कसे असतात, ते आठवण्याचा प्रयत्न करा.
स्वामींचे डोळे, स्वामींचे नाक, स्वामींचा चेहरा, स्वामींचे पूर्ण शरीर कसं आहे, कसं दिसतं, म्हणजे संपूर्ण आकृती स्वामींची तुम्ही बघा. डोळे बंद करून बघण्याचा प्रयत्न करा आणि याने सुद्धा विचार येणारच नाहीत. या दोन गोष्टी करा. पहिली गोष्ट आहे ती खूप कारगर आहे. आपण जेव्हा श्वासेच्या गतीकडे लक्ष केंद्रित केलं, श्वास घेतोय, सोडतोय, घेतोय, सोडतोय, तर विचार येत नाहीत आणि ध्यान पण अगदी आरामात आणि मस्त शांत होतं. नक्की करा. तर भक्तांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रिय स्वामी भक्तांनो, हे काही संकेत सांगतात की देव दररोज तुमच्या घरी येतात. असे लक्षणे तुम्हाला सुद्धा दिसले तर समजून जा तुमच्यावर देवाची कृपादृष्टी आहे. आपल्या सर्वांची कोणता ना कोणत्या देवावर श्रद्धा असते. आपण त्या देवतेची दररोज मनोभावे पूजा करतो, साधना करतो आणि कधी कधी ही साधना फलास येते आणि देवता आपल्या घरात वास्तव्य करू लागतात. देवता जेव्हा आपल्या वास्तूमध्ये वास करू लागते तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो. मात्र या देवतेकडून काही संकेत आपल्याला प्राप्त होतात. असे 7 संकेत आज आपण जाणून घेणार आहोत. 1. जर तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असेल, शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल, तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे आणि त्यांच्या सर्व काही शुभ मंगल होणार आहे. अशा प्रकारची कंपन सूर्यास्ताच्या वेळी सुद्धा जाणवतात. जर या दोन वेळेला तुमच्या शरीरात कंपन जाणवत असतील तर हा सर्वात मोठा संकेत आहे देवी देवतांच्या वास्तव्याचा. 2. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते. आता ही गोष्ट नक्कीच घडणार आहे. अनेक जणांना असा अंदाज येतो आणि हा अंदाज खरा सुद्धा ठरतो. जर तुम्हालाही भविष्यातील घटनांचा अंदाज तुम्ही सांगू शकत असाल तर हा सुद्धा संकेत आहे की देवाच्या कृपेने तुम्हालाही एक दैव्य शक्ती प्रदान झालेली आहे. 3. अजून एक फार मोठा संकेत.
आपल्या घरावर कितीही मोठे संकट येऊ द्या, अशा संकट समरूप तुमची तुमच्या देवावरची श्रद्धा, विश्वास कमी होत नसेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे की ही बुद्धी तुम्हाला त्या देवानेच दिलेली आहे. 4. आपल्या घरात वादविवाद, भांडणे असतील आणि ही भांडणे, वादविवाद संपूर्ण प्रेम वाढीस लागलेला असेल तर हा सुद्धा संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहे. 5. अनेक जणांना स्वप्नांमध्ये लहान एक छोटीशी सुंदर मुलगी जणू साक्षात लक्ष्मीचे रूप असल्याप्रमाणे दिसते. तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलींची वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्या घरावर होत आहे. 6. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होतो. फुले नसताना सुद्धा किंवा फुले आहेत मात्र ती तितकी सुगंधी नाही, मात्र तुम्हाला मनमोहक, मनाला वाहून टाकणारा सुगंध जाणवत असेल तर हा देखील संकेत असतो देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाक घरामध्ये घरातील गृहिणी जे काही बनवेल ते स्वादिष्ट, चवदार बनत असेल तर आपल्यावर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे हे समजून जा आणि घरात देवी देवतांचे वास नक्की आहे असे जाणून घ्या. हे आहेत 7 संकेत, यांच्याद्वारे आपण समजू शकतो की देवी देवतांचा वास आपल्या घरी आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नावाचा जयघोष करायला विसरू नका. शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका शेअरने एखाद्या गरजूला मदत होऊ शकते जो जीवनात संघर्ष करत आहे. मानसिकता आणि पुन्हा विश्वास ठेवणे अशक्य आहे. कोणी बदलले तर दुःखी होऊ नका, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे. जेव्हा तुम्हाला आयुष्यात काहीही समजत नाही तेव्हा सर्व काही देवावर सोडा. देवाकडून कधीही काहीही मागू नका, कारण तुम्हाला काय द्यायचे ते त्याला माहीत आहे. वाईट काळात तुम्हाला कोण साथ देईल याचा विचार करू नका, तर आता तुम्हाला कोण सोडेल याचा विचार करा.
देव आनंदी असेल तर तो बनवतो, तो रागावला तर तो निराधार बनवतो. प्रत्येक दाणा खाण्यासाठी पक्षी 100 वेळा डोके टेकवतो. आणि एक माणूस असा आहे जो 100 वेळा खाऊनही देवाचे आभार मानत नाही. जर का तुम्ही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. नाती जपताना कोणाच्याही समोर इतके झुकू नका की उठताना आधार हवा. कारण जो तुम्हाला खाली वाकवत आहे तो तुम्हाला कधीही उठण्यास मदत करणार नाही. आणि जो नाती झुकवण्यावर विश्वास ठेवतो तो कधीच नाती टिकवण्यावर विश्वास ठेवू शकत नाही. अशी नाती जशी आहे तशीच सोडवणे किंवा वेळ प्रतिकूल आहे असे समजून शांत बसणे बरे. कुणी आपले असो की आपण दुसऱ्याचे, याने काय फरक पडतो? प्रत्येक प्रसंगात आपलीच आपल्याला पुढे नेत असते. जो मागे राहतो तो कधीच तुझा होऊ शकत नाही. तो ढकलत असतो. तुम्ही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. नाती जपताना कोणाच्याही समोर इतके झुकू नका की उठताना आधार हवा. कारण जो तुम्हाला खाली वाकवत आहे तो तुम्हाला कधीही उठण्यास मदत करणार नाही. आणि जो नाती झुकवण्यावर विश्वास ठेवतो तो कधीच नाती टिकवण्यावर विश्वास ठेवू शकत नाही. अशी नाती जशी आहे तशीच सोडवणे किंवा वेळ प्रतिकूल आहे असे समजून शांत बसणे बरे. कुणी आपले असो की आपण दुसऱ्याचे, याने काय फरक पडतो? प्रत्येक प्रसंगात आपलीच आपल्याला पुढे नेत असते. जो मागे राहतो तो कधीच तुझा होऊ शकत नाही. तो ढकलत असतो. तुम्ही असभ्य असभ्य व्यक्तीशी, मग ते कुटुंबातील सदस्य असो किंवा बाहेर येईल व्यक्तीशी संवाद साधू नये, कारण अशी व्यक्ती मादकतेच्या नशेत इतकी बुडलेली असते की त्याला त्याच्यापेक्षा जास्त जाणकार कोणीही दिसत नाही. त्यामुळे तो कधीही असभ्य वागणार नाही. तुम्ही ते कोणासमोरही कुठेही तुमचा आदर कमी करू शकतात. आपल्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यासाठी आपण अशा व्यक्तीस टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कष्टाने लक्ष्मी मिळते तर मजुरांना का मिळत नाही? जर बुद्धी असेल तर हुशार आणि ती हुशार लोकांकडे का नाही? ताकद उपलब्ध असेल तर पैलवानाकडे का नाही? चांगली मुले, संपत्ती आणि जीवनात यश हे पुण्यानेच मिळते आणि पुण्याचा हिशोब देव ठेवतो.
तुमची कमाई सर्वजण खातात असा घमेंड कधीच करू नका. हे तुमच्याशी निगडीत लोकांचे पुण्य आहे जे तुम्ही कमवत आहात आणि घरी आणत आहात. होय, ही देवाची आपल्यावर असीम कृपा आहे. म्हणून देवाचे कृतज्ञ राहा आणि आपल्या कुटुंबावर प्रेम करा आणि प्रत्येक जण नेहमी आनंदी राहो. आजोबा भीष्माने श्रीकृष्णाला विचारले, पाण्यापेक्षा पातळ काय आहे? जमिनीपेक्षा जड काय आहे? अग्नीपेक्षा वेगवान कोण आहे? काजळापेक्षा काळे कोण? श्रीकृष्णाने मनमोहक स्मित हास्य करून उत्तर दिले, आजोबा, ज्ञान पाण्यापेक्षा पातळ आहे. पिता जमिनीपेक्षा जड आहे. क्रोध अग्नीपेक्षा बळवान आहे आणि कलंक काजळापेक्षा काळा आहे. भुकेल्या माणसाला अन्न देणे हे खूप पुण्यकर्म आहे, पण त्याला भाकर कशी कमवायची हे शिकवणे अधिक पुण्य आहे. एखाद्याला भाकरी खायला दिली तर त्याचे पोट दिवसभर भरते, पण जर एखाद्याला भाकरी कशी कमवायची हे शिकवले तर तो आयुष्यभर पोट भरू शकतो. भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांना या 5 गोष्टी अगदी मनापासून आवडतात आणि जो भक्त या गोष्टी पाळतो, आचरणात आणतो, तर स्वामी त्याला लवकर भेट देतात आणि सगळे संकटाचे हरतात, सगळ्या इच्छा त्याच्या पूर्ण करतात. तर ह्या गोष्टी तुम्हीही आचरणात आणा. स्वामींची भेट होईल लवकरात लवकर, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर त्या 5 गोष्टी ह्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून, मनोभावे, पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला आणि या सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्ताची सगळी इच्छा पूर्ण करतात. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे म्हणजेच सगळ्यात मोठे पुण्याचे काम आहे. हे सगळ्यांनाच माहीत आहे. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्यातरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात की त्यांचा त्यांना फळ मिळावे. पण हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल ते आपण एका गरीबाला देऊ शकतो. मागणारा कोणी गरीब असेल तर त्याला नक्कीच अन्नदान करा. ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण.
सगळ्यांना माहीत आहे की श्री स्वामी समर्थ या नामात, या मंत्रात किती चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे सगळे संकटात आणि सगळ्या इच्छा पूर्ण करतात. चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे, म्हणजे जनप्रियता. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे, मोठ्यांचा आदर करणे, सगळ्यांना प्रेम करणे, कोणाच्याही तिरस्कार न करणे, या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो, स्वामी त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होतात. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जी ही परिस्थिती असेल त्यात समाधान मानायचे. म्हणजे आपल्याला जे मिळाले आहे त्यात आनंदात राहायचे. जास्त मागायचे नाही. जे आहे त्यावर रडायचे नाही. जे दिले आहे ते देवाने दिले आहे आणि आपण त्यातच आनंदात राहून आपले जीवन जगायचे. तर भक्तांनो, या पाच गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आणि आपल्या आचरणात आणायच्या. त्या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतातच. हे लक्षात ठेवा आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मग आपल्याला सगळे काही मिळते, हवे ते स्वामी आपल्याला देतात. तर भक्तांनो, अगदी सोप्या गोष्टी आहेत आणि स्वामींच्या प्रिय आहेत, म्हणून आपण या गोष्टी पाळायलाच हव्या. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद.